दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
ऑनलाईन झालेलं आहे.
झालं आहे का?
हां, 30 रुपये, 30 रुपये द्यायचे.
मग आता 30 रुपये द्यायचे असं. ए 30 रुपये दे. विचार ऑनलाईन मारू का?
हां मग 9623.
द्या नंबर द्या सांगा.
सध्या वाढत्या महागाईमुळे सामान्य नागरिक त्रस्त आहेत. दिवसभर कष्ट करून आपल्या पोटाची खळगी भरणारा सामान्य नागरिक वाढत्या महागाईने त्रस्त आहे. त्यातच आता मनमाड शहरात गॅस वितरण करणाऱ्या एजन्सीकडून गॅस सिलेंडर डिलिव्हरीनंतर जादा पैसे आकारला जात असल्याची माहिती समोर आली आहे. मनमाड शहरात गॅस वितरण करणाऱ्या एजन्सीकडून सिलेंडरच्या डिलिव्हरीनंतर 30 ते 50 रुपये जादा आकारणी होत असल्याची तक्रार नितीन शिरूर यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे दाखल केली असून शहरात BPCL व HP gas यांच्या एजन्सी असून गॅस बुकिंग केल्यानंतर घरपोच गॅस सिलेंडर दिले जाते. मात्र सिलेंडरची डिलिव्हरी केल्यानंतर ग्राहकांकडून मूळ पावतीपेक्षा 30 ते 50 रुपये जादा आकारणी केली जात असल्याने नितीन शिरूर यांनी तक्रार दाखल केली आहे.
ऑनलाईन झालेलं आहे.
झालं आहे का?
हां, 30 रुपये, 30 रुपये द्यायचे.
मग आता 30 रुपये द्यायचे असं. ए 30 रुपये दे. विचार ऑनलाईन मारू का?
हां मग 9623.
द्या नंबर द्या सांगा.
दरम्यान आकारणी अवैध असून गॅस ग्राहकांची लूट केली जात असून याबाबत चौकशी करण्यात यावी, तसेच काही ग्राहकांना सबसिडी मिळत नसल्याने तीही मिळावी आणि सिलेंडर डिलिव्हरीच्या नावाखाली जादाचे पैसे लादल्याचा प्रकार बंद व्हावा अशी मागणी देखील यावेळी करण्यात आली आहे. मागण्या मान्य न झाल्यास ग्राहक हितासाठी आंदोलन छेडण्याचा इशाराही निवेदनाद्वारे देण्यात आलाय. रुपाली केदारे, दक्ष न्यूज, मनमाड.